आज आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असणार आपल्या सर्वच महाराष्ट्रवासियांचं नाथ संप्रदायाचं आदरचं स्थान जे आपलं कांतनाथ महाराज स्थळ आणि या स्थळावरती आज आपल्या जो निर्णय झाला त्या निर्णयाचं स्वागत करण्याकरता त्याला समर्थन देण्याकरता आज आपण सर्वच सकल हिंदू समाज व कट्टर सर्व आमचे हिंदुत्ववादी बंधू भगिनी आज या समर्थन देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेत त्या जाहीर सभेकरता उपस्थित असणारे महाराष्ट्रातील हिंदुत्वादी बुलंद तोफ नामदार सन्मान्य नितेजी राणे साहेब कार्यक्रमाला उपस्थित असणारे श्रीरामपूर तालुक्यामध्ये सातत्याने धर्माकरता काम करत असणारे आदरणीय सागरभाई बेग धर्मपीठावरती काम करत असणारे आपले सर्वांचे गुरुवर्य हरिभक्त परायण महंत आदिनाथ महाराज शास्त्री नाप संप्रदायाचे गुरु महंत अशोक महाराज पालवे उपास असणारे मंचावरचे ज्यांनी हा म्हणजे युपी नंतर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला जो ज्यांनी सुलेमानी किडा वळवळ करणाऱ्याचा थांबवायचा निर्णय घेतला असे आमचे संजयजी मरकड साहेब आपल्याकडे आता फार वेळ नाहीये कारण की आता राणे साहेबांना मनोगत व्यक्त करायचं त्यांना पुन्हा मुंबईच्या दिशेने रवाना व्हायचे आपल्याकडे आता या सगळ्या लोकांनी भावना व्यक्त केल्या घटनाक्रम मरकड साहेब तुम्ही सांगितले की कशा कशा रीतीने दोन हजार दहा पासून हळूहळू सुभामानी किडा वळवळ करायला लागला आणि तो दोन हजार दहा मध्ये असल अकरा मध्ये असल बारा मध्ये असल आणि शेवटचा वळवळ झाली सतरामध्ये आणि सतरामध्ये वळवळ जरी शेवटची तर ती थांबलेली नाही सातत्याने तुम्ही जसं सांगितलं की कोण प्रसाद आणतय त्याची तपासणी तुम्ही केली आणि त्या प्रसादामध्ये काय सापडलं तुम्ही त्याचा सा खुलासा देखील केलेला आहे म्हणून हा खुलासा किती वेळा करायचा कोणासमोर करायचा त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या खुलाश्याची वाट न बघता तुम्ही आज कुठंतरी ही सुलेमानी वळवळ ही या ठरावाच्या माध्यमातून ठेचायचं काम केलं तुमचं सगळे जण आम्ही अभिनंदन करण्याकरता तुमच्या निर्णयाचं स्वागत करण्याकरता या ठिकाणी आम्ही सगळे आलो राणे साहेब आता स्वागत केलं अभिनंदन केलं तो मी सांगता ठराव केला कुणी रद्द केला त्याचं नाव घेतलं तुम्हाला सांगतो कुठलाही तुम्हाला सांगतो या ठरावाला आपल्याला मान्यतेची गरज नाही याचं मेव कारण आहे मध्ये ज्या बाजूनी लोक उभे असतात तो लोकमान्य ठराव असतो तुमचा तो ठराव लोकमान्य झाला आहे आणि त्याला मान्यता देण्याकरता या ठिकाणी आपण सर्व सकल हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित झाले तुम्ही निर्णय घेता चुकीचा नाही घेतला त्याचा इतिहास आहे कशामुळे घेतला तुम्ही त्याचा इतिहास सांगितला की मंदिराचा सा जीर्णोद्धार कोणाच्या हाताने झाला कोणी नवस केला याचा इतिहास तुम्ही मांडला अरे कुठून या अवलादी येतात ते सांगतात आमचं देवस्थान आपण काय बघत बसणार आहे का बस मी त्या दिवशी देखील मरकड साहेबांकडून विचारणा केली अनेक लोक इथं गाव पातळीवरती गटतट असतात ते काय आपल्याच गावात असं नाहीये आपल्या जिल्ह्यात असं नाहीये महाराष्ट्रात जा देशात जा देशाच्या बाहेर जा तिथं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मतप्रवाह असतात वेगवेगळे पक्ष असतात पण काही मुद्दे असे असतात की त्या मुद्द्यांवरती आपल्याला एकत्र यावं लागतं आज चार पाचशे लोक मुठभर लोक आणि जर पाच सात हजार लोक या लोकांसमोर जर आपल्याला जर खाली टाकावं हो लागत असेल त्याच्यापेक्षा दुर्दैव नाही जर असं आपण जर शस्त्र खाली टाकले तर तुम्हाला सांगतो आज काही आपल्यातले गद्दार लोक ते सांगतात की आपला सलोख्याचा विचार आहे आपली जसं मरकड साहेबांनी सांगितलं तयारी आहे त्यांनी सगळं व्हिडिओवर करावं आपण त्यांना सांगू कुठं दुकान लावायचे काय लावायचे आंघोळ केले कारण ते पाहायचं पोलीस प्रशासन बघतील की हे कसं पावित्र्य लागतात आणि त्याला आपण देऊ पड हे सगळे त्यांनी विड्रॉल केलं पाहिजे पण तुम्हाला सांगतो त्यामध्ये मान्य होणार नाही तुम्हाला सांगतो ज्या वेळेला हे सगळे लोक कुठेतरी त्यांचा एखादा फतवा आला तर तुम्हाला सांगतो काही विचार करत नाही म्हणून आपल्याला आता तुम्हाला सांगतो फतवा वगैरेची गरज नाही हे मरकड साहेबांनी आता या गावामध्ये त्यांना अधिकार आहे त्यांना दिलेलं आहे हे कुणी दिलेलं आहे गावच्या लोकांनी दिलेलं आहे रोज रोज त्यांना काय जाऊन विचारायची गरज नाही आता उद्या काय करू आणि कुणी तरी येणार आणि तो सांगणार की आता ना ह्या बेकायदेशीर अहो जर युपी सारख्या राज्यामध्ये तिथं जर सरकार म्हणून शासन म्हणून निर्णय घेऊ शकतं हे देखील गावचं सरकारच यांना तुम्ही निवडून यांना कोणाला विचारायची आवश्यकता नाही आणि त्यामुळे मरकड साहेब हा लोकमान्य झालेला ठरावे त्यामुळे कुठल्याही प्रकारची तुम्हाला सांगतो परवानगीची आवश्यकता राहिले आता जो संघर्ष येईल तुम्हाला कुठल्याही अडचण येईल तुम्हाला सांगतो आम्हाला सांगायला आम्ही गावच्या लोकांना समजून सांगितलं की आज आपण आपली परंपरा आहे काल राणेसाहेब होळी पेटली इथं महाराष्ट्रातली देशातली सगळ्यात पहिली आणि सगळ्यात मोठी होळी पेटवण्याचं काम दरवर्षी होत असत काल पेटली रात्री आता ती धुळीवंदन पर्यंत चालणार आणि पाडव्यापर्यंत यात्रा उत्सव असतो पाडव्या दिवशी सगळ्या लोकांना वर जायची परवानगी असती गाभाऱ्यामध्ये इतर वेळेला नसती ती फक्त पाडव्याच्या दिवशी असते आणि सगळी यात्रा त्या दिवशी रात्री बाराला संपणार म्हणून हे सगळं आपल्याला पावित्र राखव लागतं की कोण कुठला प्रसाद आणतो कोण आंघोळ करून येतं का नाही हे सगळं हे कशा करताय हे धर्मा करताय आज त्या लोकांना दुकानं बंद करायला लावले यांच्या किंवा भावात दुकान नाही लावायची तिथं हे आपल्या पिढ्या ना पिढ्या हे कुठेतरी परंपरा जोपासली पाहिजे तो वारसा जोपासला पाहिजे आज आपण पाहतो काही इष्टमे भारतात तरी आपलं दुकान असतं कोणाचं एक जरी त्यांच्या लोकांचे देवस्थान आहे ते देवस्थान पशी आप तरी आपल्या कोणाचं दुकान आहे का कुणी सांगा मला देवस्थानमध्ये दुकान आहे का कुणी मग तर ठेका आपण एकट्यानेच घेतला काय आपण एकट्यानेच घ्यायचा हे बंद करा हे तुम्हाला सांगतो हे अतिरेक व्हायला लागलेलं आहे आणि कुठं तरी जर अतिरेक होत असेल आणि आपण जर डोळे झाक करत असताना आपली गटबाजी आपलं राजकारण त्याच्यामध्ये आणत असेल तर तुम्हाला सांगतो यात्रा बंद करून इथं उरूस चालू व्हायला वेळ लागणार नाही आणि सप्ते बंद होऊन कव्वाली सुरू झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला कुठेतरी बाहेर बसावं लागलं ते कव्वाली ऐकू लागते आपल्याला कुठेतरी सप्ते बंद करून कव्वाली ऐकू लागतील आणि हा प्रसाद आपलं देवस्थान सोडून तुम्हाला सांगतो इथं कुठंतरी बोकडे कापण्यात देखील कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही हे आपल्याला एकजूट करावं लागणार आणि म्हणून मरकड साहेबांना आहे हा त्याच्याकरता त्यांनी लढा उभा केलाय आज वक्फ बोर्ड म्हणजे इथंच देवस्थानावर दावा करत इथं नाहीये आज आपल्या पोलीस खात्याचं आमच्या अल्यानगर शहरामध्ये असणार पोलीस स्टेशन सिटी पोलीस स्टेशन ज्याला कोतवाली पोलीस स्टेशन म्हणतो त्या पोलीस स्टेशनवर सुद्धा त्यांनी दावा केलाय की आमचं वक्फ बोर्ड मध्ये ही आमची जागा आहे अहो जर पोलीस प्रशासनाचे जर म्हणजे म्हणतात ना गिरबांत खाता आहे तसं झालं ना ते पोलिसांच्या सुद्धा तुम्हाला सांगतो हात हातालाय की पुलिस स्टेशन खाली करा आमची जागा जिल्हाधिकारी कार्यालय जवळपास बावीस एकर जुनं जिल्हाधिकारी कार्यालय आमचं अहिल्यानगरच तिथं सुद्धा वक्फ बॉर्डामध्ये दावा दाखल केला ते बावीस एकर क्षेत्र आमचं ते आम्हाला खाली करून आमची जुनी महानगरपालिका का कार्यालय त्याचाही दावा चालू आहे न्यायालयामध्ये हे सुद्धा आमचं आता काय काय द्यायचंय म्हणजे हे जर असं होत असल तुम्हाला सांगतो तर आपल्याला एकजूट जर नसलो तर हे ते जे मागतात ते सगळं शक्य होईल त्याच्याकरता येणारा काळ कठीण का आहे त्यामुळे आपल्या सर्वांना एकजूट राहणं एक, एक विचारण राहणं आणि कुठंतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारणा जी निर्माण झालेली भगवी पताका आहे त्या पथकाच्या झेंड्याखाली आपल्या सर्वांना एक राहण्याची आवश्यकता निर्माण झाली आणि म्हणून त्याच्याकरता मरकड साहेबांनी हा निर्णय घेतला आणि त्याचं स्वागत करण्याकरता आज आपण सर्व सकल हिंदू समाज संपूर्ण राज्यातून आज राणे साहेब देखील आले आपले अनेक असंख्य मान्यवर मंडळी हिंदू सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहे मरकड साहेब तुम्ही घाबरू नका कुठली काळजी करू नका कुणी काही करत नाही आम्हाला काही लय वेळ लागत नाही यायला लय वेळ लागत नाही तुमची चिंताच करू नका सगळे आम्ही एकदम तत्पर आहोत आणि हे सगळ्या लोकांना आमची विनंती की आज कुठंतरी देवस्थान वेगवेगळे शासकीय कार्यालय वेगवेगळ्या ठिकाणी जर असं जर होत असेल तर आपल्याला सगळ्या अडचणी येतील मग तुम्ही आता लक्षात ठेवा की आज आपल्याला या सगळ्या ह्याच्यातून मुक्तता जर घ्यायची असेल तर आपल्याला कुठेतरी हा विचार करावा लागणार आहे आणि म्हणून आज हे सगळं काम हे याला पिढी करताय आज आपल्या पिढ्या जातील पण पुढच्या पिढ्या या निश्चित रूपाने तुम्हाला सांगतो की आपण एक नसलो तर इथं कव्वाली आणि उरुस करता येतील त्यामुळे आपल्या सर्वांना एकत्र राहण्याची आवश्यकता आज छाबा चित्रपटाचा उल्लेख सागर यांनी केला सगळेजण पहा की काय परिस्थितीमधून ह्या लोकांनी कुठेतरी कार्य केलं कशा करता केलं ते लोक लढले नसते तर आपण उभा राहिले नसतो आज आपण जरी जो मारायलो नाही तर पुढच्या पिढ्या तुम्हाला सांगतो आपल्याला माफ करणार नाहीत हे आपल्याला सगळ्यांना देखील तुम्हाला सांगतो की भगव्या टोप्याच्या ऐवजी जाळीच्या डोक्या पुढच्या पुढच्या पिढीच्या डोक्यात राहतील म्हणून आपल्याला लोकांना जा सांगावं लागणार आज लोक बरेच लोक जागृत नसतात बऱ्याच लोकांना आम्हाला फोन करावा लागतो व्यक्तीच्या भेटून सांगावं लागतं की असं नाही तरी देखील तुम्हाला सांगतो कुणीतरी त्यांच्या डोक्यामध्ये तो एक वेगळा किडा घातलेला असतो की आम्ही कसे राहतो म्हणजे तुम्ही गुन्हा गोविंदाने आणतो त्या शब्दच आणला कुठून ते गोविंदा गेला गुन्हा गेला काय राहिलंय काय म्हणजे हे सगळे आपल्याला सांगतो या पिढ्या बरबाद केल्याशिवाय लोक राहणार नाही त्यामुळे आपल्या सर्वांना आता पुढच्या काळामध्ये सत्र करा हे जसं आता सागरबाईंनी सांगितलं की आज संभाजी महाराजांचा वध ज्या माणसाने केला आज त्याची थडग इथं आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आपल्याला प्रत्येकाने तिथे गेलं पाहिजे कारण ज्या दिवशी ती वेळील आपल्याला ते पाहावं लागणार सगळ्यांना निरीक्षण करू लागणार कधी जायचंय कुठून जायचंय कोण कुठल्या मार्गाने जाणार त्यामुळे सगळ्यांना तिथे जाऊ नये एकदा जोपर्यंत जाणार नाही आपल्याला कळणार नाही कुठे आपण फक्त ऐकतो भद्रा <laughs> मारुतीला कोण कोण जात आता पुढच्या वेळेस गेले की ते या नये जवळच आहे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो तिथे एकदा सगळ्या निरीक्षण करून वध केला त्याला त्याच्या थडग सुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये राहता कामाला ही सगळ्यांची आपली जबाबदारी करू त्याला आपल्याला त्याच्याकरता मोठा राळा उभा करणार आहे त्याला हजारोच्या नाही लाखाच्या लाखोच्या संख्येनं त्या महाराष्ट्राच्या भूमीमधन सकल हिंदू समाज त्या ठिकाणी जमा होईल आणि त्या उकळून एवढं आपल्या सगळ्यांना हे सगळं काम पुढे करायचंय त्यामुळे आजचा निर्णय ही सुरुवात आहे आणि आज इथून सुरुवात झाली अमरकड साहेब की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या देवस्थानला आपण सुरुवात करू आज तुम्ही तो धाडसी निर्णय घेतला आणि म्हणून कुठंतरी महाराष्ट्रामध्ये तुमच्या माध्यमातून ही ज्योत पेटवली आहे त्याचा सगळा आपण पुढं एक मोठ्या स्वरूपामध्ये व्यापक स्वरूपामध्ये ते आपण सर्वजण कार्य पुढे घेऊन जाऊ आणि आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या भूमीतल्या अगदी देवस्थानापासून शासकीय जमीन पोलिसचं गिरेबान असू ना ते जिल्हाधिकारी कार्यालय असू हे सगळ्यांचे सुरक्षितता आणण्याचं काम हे फक्त एकट्याचे नाही तर आपल्या सर्व या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना सकल हिंदू समाजाचे आहे म्हणून आपण सगळेजण मिळून ते कार्य पुढे घेऊन जाऊ आज अनेक ठिकाणी वेगवेगळे मंदिरं असतील आपले नाता संप्रदायचे मंदिर असतील त्या ठिकाणी देखील तुम्हाला सांगतो काही ताबा घेण्याचं काम झालेलं आहे त्यात गैरनाथ बाबा गोनी बाबा असल पिंपळगाव मधला पातर्डी तालुका असेल या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या सर्वांना जायचंय आणि सागर भाई आता आपण सगळ्या लोकांनी ठरवा की कुठं कुठं जायचंय कधी कधी जायचं आणि त्याच ठिकाणी आपण सगळेजण जाऊ आणि हे नाथ संप्रदाय हा एक फार मोठा इतिहास आहे याला एक फार मोठा समाज या भारत देशामध्ये आहे कुंभमेळा झाला म्हणजे कोणाकडे झाला हे नाथ संप्रदायाचा असतं येणाऱ्या दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस ला होणार आहे नाशिक जिल्ह्यामध्ये नाथ संप्रदायचा इतिहास आहे आणि मग हा जर इतिहास मिटवायला जर कोणी त्या सगळ्या लोकांना आपल्याला कुठतरी चांगल्या दिशेने आपल्याला काम करावं लागणार आहे त्यामुळे आज आपण एक समूह म्हणून सकल हिंदू समाज म्हणून आपल्या सर्वांना हेच त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो जाए, जाए जाए धन्यवाद जय हिंद जय श्रीराम जय शिवराज धन्यवाद संग्राम भैया आपण आम्हाला जे विचार दिले छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा गनिमी कावा कसा असतो ते विचार तुम्ही आम्हाला दिलेत